मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. तर चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर रजनी ही कलाला विचारू लागते, कला काय झालं? तर कला म्हणत असते, एका माणसामुळे माझी कंबर लचकली. तिथे अद्वैतसुद्धा उभा असतो. तर अद्वैत तिच्याकडे रागानेच बघत असतो. तर अद्वैत हा कलासाठी गादी घेऊन येतो. तर कला म्हणत असते, ही गादी कुणासाठी, माझ्यासाठी आणलीस का? तर अद्वैत म्हणत असतो, नाही, बिचारा एक गादीवाला गरीब होता, त्याला मदत करायची म्हणून आणली. तर लगेच कला ही अंजूला आवाज देते आणि अंजू तिथे येते. तर कला ती गादी घेते आणि अंजूला म्हणत असते, अंजू ही गादी तुझ्याकडे घेऊन जा. तर अद्वैत म्हणत असतो, हे काय केलंस तू? मी एवढ्या मेहनतीने, त्यातही तुझा इगो होता आणि इगो असलेल्या गादीवर मला झोपच येणार. तर ते बघून अद्वैतला कलाचा खूपच राग येतो. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडलं असेल तर लाईक नक्कीच करा आणि जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.